नमस्कार, ROHINI'S KITCHEN एक परफेक्ट रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण ROHINI'S KITCHENमध्ये बघणार आहोत छान अशी दाटसर हिरवी चटणी आणि चिंचेची गोड चटणी. ओल्या भेळसाठी, पाणीपुरीसाठी किंवा कुठल्याही प्रकारची आपल्याला चाट बनवायची असेल तर या चटणीचा आपण उपयोग करू शकतो आणि आठ ते पंधरा दिवस ही टिकते पण. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हिरवी चटणी बनवण्यासाठी इथं आपल्याला सुरुवातीला मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहे फ्रेश अशी हिरवीगार एक वाटी कोथिंबीर, त्यामध्ये घ्यायचे आहे दोन बारीक तुकडे करून हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी डाळ्या. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे चार ते पाच आईस क्यूब, त्यानंतर चवीनुसार मीठ. आईस क्यूब टाकल्यामुळे आपली चटणी एकदम छान हिरवीगार होते. तर इथं आपण मिक्सरमध्ये चटणी बारीक करून घेतलेली आहे आणि रंग पण किती सुंदर आलेला आहे, एकदम दाटसर छान अशी आपली चटणी तयार झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता. तयार झालेली चटणी आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता काही मिनिटातच आपली मार्केट सारखी दाटसर आणि अगदी हिरवीगार अशी आपली चटणी तयार झालेली आहे. आणि आता आपण इथं बघणार आहोत गोड चटणी कशी करायची ते. तर चटणी बनवण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे एक वाटी चिंच आणि अर्धी वाटी खजूर. खजूर मी बिया काढून घेतलेले आहे. चटणी बनवण्यासाठी आपल्याला चिंच जी आहे एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि ती आपल्याला एक ते दोन वेळेस स्वच्छ अशी पाण्यामध्ये धुवून घ्यायची आहे. तर इथं आपण एक दोन वेळेस चिंच छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक ग्लास पाणी टाकून चिंच आपल्याला भिजत ठेवायची आहे. त्यानंतर खजूर घेतलेली आहे ती पण आपल्याला यामध्ये पाण्यात भिजत घालायची आहे. तर याऐवजी तुम्ही दोन्ही दोन ते चार मिनटं शिजवूनसुद्धा ही चटणी तयार करून घेऊ शकता. तर इथं झाकण ठेवून आपण चिंच आणि खजूर भिजत ठेवूया. एक तास झालेला आहे आणि इथं आपली चिंच आणि खजूर एकदम छान भिजलेले आहे, मऊसूत झालेले आहे. तर एका भांड्यामध्ये आपल्याला हे भिजवलेली चिंच काढून घ्यायची आहे. त्यानंतर जे खजूर भिजवले होते ते पण यामध्ये एकत्र करून घ्यायचे आहे आणि आपल्याला हे मिश्रण गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण मंद गॅसवरच शिजवायचं आहे. तर इथं आपण हे मिश्रण शिजवून घेऊ. चिंच आणि खजूरच्या या मिश्रणाला छान अशी उकळी आलेली आहे आणि यामधले चि-, चिंच आणि खजूर एकदम सॉफ्ट असे झालेले आहे. गॅस बंद करून देऊ. शिजवून घेतलेले चिंच आणि खजूर जे आहे ते एकदम छान असे थंड झालेले आहेत.
थंड झालेलं मिश्रण जे आहे ते आपल्याला एका मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि छान याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथं मिक्सरमध्ये छान अशी आपली खजूर आणि चिंचाची पेस्ट एकदम दाटसर अशी तयार झालेली आहे. इथं आपण एक चाळणी घेतलेली आहे आणि जी तयार करून घेतलेली खजूर आणि चिंचाची पेस्ट आहे ती आपल्याला यामध्ये छान गाळून घ्यायची आहे. गाळून घेतल्यामुळे आपली पेस्ट जी आहे एकदम सॉफ्ट आणि दाटसर अशी तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकता यामधली जी काड्या किंवा जो चोथा आहे तो आपण बाजूला करून घेतलेला आहे आणि छान दाटसर असा आपला चिंचेचा गर तयार झालेला आहे. आता आपण इथं या चटणीला फोडणी देण्यासाठी यामध्ये घेतलेलं आहे दोन चमचे तेल. तेल इथं छान गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला टाकायचे आहे अर्धा चमचा जिरं. जिरं छान तडतडलेलं आहे. यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा हिंग. हिंग आणि जिरे छान परतले गेलेले आहे. त्यामध्ये टाकायचं आहे आपण तयार करून घेतलेला चिंच आणि खजुराचा गर. हे सर्व मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं आहे. इथं आपल्या मिश्रणाला आता उकळी यायला लागली आहे. यामध्ये टाकायचं आहे अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, पाव चमचा सुंठ पावडर आणि चवीनुसार मीठ, अर्धा चमचा तिखट. हे सर्व मसाले आपल्याला यामध्ये एकत्र करून चटणी छान शिजवून घ्यायची आहे. तर इथं मसाले चटणीमध्ये छान मिक्स झालेले आहे आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथं टाकायचं आहे एक वाटी बा बारीक चिरून घेतलेला गूळ. गूळ पण यात यामध्ये एकत्र करून घेऊ. तर इथं तुम्ही बघू शकता चटणीला आपला किती सुंदर असा रंग आलेला आहे आणि चटणीला छान अशी एक मस्त उकळी आलेली आहे आणि एकदम दाटसर अशी आपली इथं चटणी तयार झालेली आहे. पाणीपुरीसाठी किंवा ओल्या भेळसाठी किंवा कुठल्याही प्रकारची चाट बनवण्यासाठी लागणाऱ्या दोन्ही चटणी आपल्या तयार झालेल्या आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास रोहिणीज किचनला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जवळच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी येताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आजची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.